आमच्या महायुतीचं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये निधी गावागावामध्ये ग्रामस्थांच्या मागणीनुसार आम्ही त्या त्या विकास कामासाठी निधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे नांदगाव आमच्या गावामध्ये लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून, भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून, राणेसाहेबांवर विश्वास ठेवून आम्हाला हक्काची आमची ग्रामपंचायत दिली आणि तेव्हा आमच्या सदस्यांनी, आमच्या सरपंचपदाच्या उमेदवारांनी, आमच्या उपसरपंचांनी जे जे शब्द दिलेले ते सगळे शब्द पूर्ण करण्याचं काम आम्ही सगळेजण आमच्या माध्यमातून करतो आहे आणि त्याचंच प्रतिबिंब तुम्हाला विविध ह्या भूमिपूजनातून आपल्याला दिसत आहे. याही पुढे नांदगाव गावाच्या ग्रामस्थांच्या ज्या ज्या मागण्या असतील त्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बघा, शेवटी गॅरंटी ह्या शब्दाला फार जबाबदारी लागते आणि ज ज्या पद्धतीने गेली दहा वर्ष सन्माननीय मोदी साहेबांनी देशामध्ये दिलेला प्रत्येक शब्द पाळलेला आहे, त्याच पद्धतीने सन्माननीय राणेसाहेबांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये राणेसाहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी किंबहुना कोकणासाठी दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण केलेला आहे आणि ह्याचमुळे राणेसाहेबांच्या गॅरंटीवर आज रा लोकांच्या जनसामान्यांमध्ये विश्वास आहे. सगळ्या अन्य गॅरंटी गॅरंट्या लोकांनी आजमावून पाहिल्या, शेवटी एवढंच नक्की झालं आहे की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आमच्या कोकणामध्ये फक्त राणेसाहेबांचीच आणि भारतीय जनता पक्षाचीच गॅरंटी चालते, ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. लक्षात घ्या, शेवटी धक्कातंत्राच्या पलीकडे लोकांचा विश्वास कमावण्याचं काम हे मी लोकप्रतिनिधी म्हणून मी करतो आहे आणि निलेशजी आपल्या कुडाळ मालवणमध्ये करतायत आणि तसंच सावंतवाडी मतदारसंघामध्ये पण आहे. प्रत्येक मतदारसंघातली जनतेला आता कळून चुकलेलं आहे की आमचा विकास करायचा असेल तर महायुतीच्या सरकार आणि महायुतीच्या उमेदवारांच्या शिवाय दुसरा पर्याय नाही, हेच आता लोकांना कळून चुकलं असल्यामुळे तुम्हाला विविध पद्धतीने सकारात्मक वातावरण तुम्हाला आमच्या महायुतीच्या पक्षांबद्दल दिसत आहे.
नांदगाव ग्रामपंचायतचा नव्यानेच नागरी सुविधामध्ये समावेश झालेला आहे आणि त्यातूनच पहिलं काम मुंबई गोवा हायवे ते सिसेवाडी या रस्त्यासाठी माननीय नितेश राणेसाहेब यांच्या माध्यमातून सात लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि त्याचं आज भूमिपूजन माननीय आमदार नितेश राणेसाहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याचबरोबर हायवे ते रवळनाथ मंदिर जाणारा रस्ता आमदार नितेश राणे साहेबांच्या स्थानिक विकास निधीतून पाच लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे, त्याचंही आज भूमिपूजन झालेलं आहे. आणि नांदगाव ग्रामपंचायत ते रामेश्वर मंदिर जाणारा रस्ता, या रस्त्यासाठी आमदार नितेश राणे साहेबांच्या निधीतून, स्थानिक विकास निधीतून आठ लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या माध्यमातून पंधरा लाख रुपये निधी या रस्त्यासाठी मिळाला होता आणि एकूण तेवीस लाख रुपये निधी या रस्त्यासाठी मिळाला आहे आणि त्या रस्त्याचं आज लोकार्पण करण्यात आलं. असे तीन कार्यक्रम आज आमदार नितेश राणे साहेबांच्या उपस्थित पार पडलेले आहेत. जमात कारिटेक.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.